ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी 7-8 निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना?
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही.
बारामती मतदारसंघामध्ये मोठा ट्विस्ट बघायला मिळू शकतोय. बारामतीमध्ये 7 ते 8 वेळा मी निवडणूक लढलोय, आता रस नाही असं अजित पवार म्हणाले आहेत. बारामतीमधून अजित पवारांच्या ऐवजी जय पवार लढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जय पवारांच्या बारामतीतील उमेदवारीवर संसदीय मंडळ निर्णय घेईल असं अजितदादांनी आत्ताच वक्तव्य केलं आहे. अजित पवारांकडून नव्या विधानसभा मतदारसंघाची चाचपणी होतीये, तर कर्जत जामखेडमधून माझ्या विरोधात पवार कुटुंबाला उमेदवार देणार, रोहित पवारांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. तर आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, कर्जत जामखेडमधून अजित पवारांच्या चाचपणीचे रोहित पवारांचे संकेत पुढे आलेले आहेत. तर अजित पवार आता कर्जत जामखेडमधनं निवडणूक लढतात का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे, बारामतीमधून आपण निवडणूक लढू किंवा नाही या संदर्भात सगळ्यात मोठं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे. अजित पवारांनी सांगितलेलं आहे की मी आता बारामतीमधनं 7 ते 8 वेळा निवडणूक लढलेलो आहे, त्यामुळे मला निवडणूक लढण्यात रस नाही आहे. तर हे संकेत देत असताना त्याचबरोबर रोहित पवारांनी जामखेडमधनं, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामधनं पवार कुटुंबियांविरोधात पवार हे लढतील असे देखील संकेत दिलेले आहेत. तर आता जी लढत होईल ती कर्जत जामखेडमधनं अजित पवार विरुद्ध रोहित पवार अशी होऊ शकते, तर बारामतीमधनं जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत होण्याची शक्यता बारामती विधानसभा मतदारसंघामधनं व्यक्त केली जाते. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.